नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. मी चोवीस आणि पंचवीस फेब्रुवारीला ठाण्याला कोर्स घेणार आहे. हा कोर्स ऑफलाईन आहे. फंडामेंटल, टेक्निकल दोन्ही गोष्टी शिकवल्या जातील. ज्याला कोणाला चौकशी करायची आहे त्यांच्यासाठी mobile number nine six nine nine six one five five zero seven, nine six nine nine six one five five zero seven. आज मार्केटमध्ये खूपच व्होलटॅलिटी होती. घटकेत वर घटकेत खाली. दुपारी तर मार्केट जोरदार पडू लागलं. जवळजवळ चारशे साठ ते चारशे सत्तर पॉईंट मार्केट पडलं, कारण चीनच्या अर्थव्यवस्थेच्या संबंधातल्या बातम्या जोरदारपणे येऊ लागल्या. चीनची अर्थव्यवस्था संकटात आहे, बेरोजगारी वाढली आहे, रिअल इस्टेट सेक्टर संकटात असल्यामुळे त्याचा परिणाम बँकांवर होतोय. I am एफच्या म्हणण्यानुसार जी डी पी चार पॉईंट सहा टक्के असेल आणि दोन हजार अठ्ठावीसमध्ये जी चीनचा जी डी पी तीन पॉईंट पाच एवढा असेल. एव्हरग्रँड लिक्विडेशनमध्ये काढा किंवा विका असा कोर्टाने निर्णय दिला आणि या सगळ्याचा परिणाम अर्थात भारतावर होतो. काही परिणाम चांगला तर काही वेळेला वाईट परिणाम आणि संक्रमण अवस्थेमध्ये वेगवेगळे परिणाम आपल्याला दिसू लागतात. त्यामुळे चारशे पॉईंट मार्केट पडलं, अगदी थोडं जरी सुधारलं तरी शेवटी तीनशे साडेतीनशे पॉईंट मार्केट मंदीत होतं. दुसरा पेटीएमचा गोंधळ चालूच आहे, पण एक न्यूजपेपर रिपोर्ट मिळाला. त्या न्यूजपेपर रिपोर्टनुसार पेटीएम पेमेंट्स बँकेचं जे वॉलेट बिझनेस आहे, या वॉलेट बिझनेसच्या बाबतीत जिओ फायनान्शियल आणि H D F C bank यांच्याबरोबर पेटीएम बोलणी करीत आहे आणि हे दोघंही या वॉलेट बिझनेसच्या बाबतीत इंटरेस्टेड आहेत अशी बातमी आल्यामुळे दोनशे चौऱ्याण्णव रुपयाच्या आसपास रिलायन्स जिओचा रेट गेला होता आणि अगदी थोडा वेळ इकडे मार्केट पडू लागलं आणि त्याच वेळेला H D F C bank अचानक वाढू लागली. असं विरुद्ध दृश्य आजच्या मार्केटमध्ये दिसलं.
बाकी बरेच रिझल्टच लागले. त्यामध्ये मार्केट संपल्यानंतर भारती एअरटेलचा रिझल्ट लागला, त्यांचं प्रॉफिट वाढलं, रेव्हेन्यू वाढलं, मार्जिन कमी झालं, पण त्यांचे आरपूज म्हणजे ॲव्हरेज रेव्हेन्यू पर युनिट किंवा ॲव्हरेज रेव्हेन्यू पर युजर हे याला म्हणतात आरपूज. ते आरपूज आधी एकशे त्र्याण्णव एकशे चौऱ्याण्णव होते, आता ते दोनशे आठ झाले. केरळ राज्य सरकारने इंडियन मेड फॉरेन लिकरवर एक्साईज ड्युटी वाढवली दहा रुपये प्रति लिटरप्रमाणे. त्याचबरोबर वरुण ब्रिव्हरेजेसचा रिझल्ट चांगला आला, त्याने अगदी नॉमिनल डिव्हिडंड दिला एक रुपया पंचवीस पैसे, पण बाकी त्यांचं रेव्हेन्यू वाढलं, मार्जिन वाढलं आणि प्रॉफिटही वाढला. अवंती फीड्स, अवंती फीड्सचाही रिझल्ट चांगला आला, त्यांचंही प्रॉफिट रेव्हेन्यू मार्जिन वाढलं. मान इंडस्ट्रीज तीनशे सदुसष्ट रुपये प्रति शेअर भावाने प्रेफरन्स शेअर्स इश्यू करणार आहे. चोला फायनान्स, चोला फायनान्सचं प्रॉफिट वाढलं, नेट इंटरेस्ट इन्कमसुद्धा वाढलं. रामकृष्ण फोर्जिंग यांना चार वर्षांसाठी एक पॉईंट एकतीस कोटी डॉलर्स एवढी नॉर्थ यू एस एकडून ऑर्डर मिळाली. कल्याणी स्टील, कल्याणी स्टीलचं सुद्धा प्रॉफिट रेव्हेन्यू मार्जिन वाढलं. ताज जी व्ही केचाही रिझल्ट चांगला आला, पण के पी आर मिल्सचं मात्र प्रॉफिट वाढलं, रेव्हेन्यू कमी झालं. मान इन्फ्रा, के पी आर मिल्सनी अडीच रुपये डिव्हिडंड दिला. मान इन्फ्राचा रिझल्ट चांगला नाही आला, त्यांचं प्रॉफिट आणि रेव्हेन्यू सगळं कमी झालं. सेंच्युरी प्लायवूड हे आंध्रमध्ये नवीन लॅमिनेट युनिट त्यांनी सुरू केलं आहे आणि युरोपबरोबर ते हा व्यवहार करणार आहेत.
स्पार्क यांचा घाटा वाढला. आर बी झेड ज्वेलरी यांचं मात्र प्रॉफिट रेव्हेन्यू वाढलं, मार्जिन कमी झालं. बजाज इलेक्ट्रिकल्स प्रॉफिट रेव्हेन्यू दोन्हीही कमी झालं. E I H associated hotel यांचं प्रॉफिट रेव्हेन्यू वाढलं, मार्जिन थोडं कमी झालं. सुंदरम फायनान्स छान रिझल्ट आला. अलेम्बिक फार्मा रिझल्ट सुंदर आला. युनिकेम लॅब यांचाही रिझल्ट सुंदर आला. तोट्यातून फायद्यात आली. चौसष्ट कोटी तोटा होता, यावेळेला चौऱ्याऐंशी कोटी फायदा झाला. V R L logistics profit कमी झालं, रेव्हेन्यू वाढलं. कन्साई नेरोलॅकचा रिझल्ट चांगला आला, प्रॉफिट रेव्हेन्यू दोन्ही वाढलं. विजया डायग्नॉस्टिकचा रिझल्ट सुंदर आला. बार्बेक्यू नेशनचं मात्र प्रॉफिट कमी झालं, रेव्हेन्यू मार्जिन दोन्हीही गोष्टी त्यांच्या वाढल्या. U P L U P एलचा तोटा वाढला, त्यामुळे रिझल्ट त्यांचा खराब आला. कदाचित आता नेक्स्ट जे रिबॅलन्सिंग होईल त्या रिबॅलन्सिंगमध्ये यू पी एल निफ्टीतून बाहेर पडण्याची शक्यता यामुळे निर्माण झाली. L I C housing L I C हाऊसिंगचं net interest income वाढलं, एन पी ए कमी झाले, ग्रॉस एन पी ए पण कमी झाले आणि नेट एन पी ए पण कमी झाले. बँक ऑफ इंडियाचं एन पी ए कमी झालेत. टाटा मोटर्सचा रिझल्ट चांगला आला. एन एल सी इंडिया हे चोवीसशे मेगावॅट ओरिसामध्ये संबळपूर इथे तालाबिरा प्रोजेक्ट पंतप्रधानांनी त्याची कोनशिला ठेवली. हे एन एल सी इंडियाचं प्रोजेक्ट आहे. लार्सन अँड टुब्रोला दोन हजार पाचशे ते पाच हजार कोटीच्या दरम्यान हायड्रोकार्बन बिझनेससाठी ऑर्डर मिळाली. भारताचा कंपोजिट पी एम आय एकसष्ट पॉईंट दोन एवढा आला आणि सर्व्हिसेस पी एम आय एकसष्ट पॉईंट आठ एवढा आला.
अहलुवालिया कॉन्ट्रॅक्ट यांना तीनशे चौऱ्याण्णव कोटीचं हरियाणाच्या गुरुग्राममध्ये रेसिडेन्शियल प्रोजेक्टसाठी एक कॉन्ट्रॅक्ट मिळालं. बिर्ला सॉफ्ट, बिर्ला सॉफ्टनी A I platform Cognito business ट्रान्सफॉर्मेशनसाठी launch केला. पॅरादीप फॉस्फेट, पॅरादीपचा रिझल्ट प्रॉफिट कमी झालं, रेव्हेन्यू कमी झालं, पण मार्जिन मात्र वाढलं. त्रिवेणी टर्बाईन, त्रिवेणी टर्बाईनचा प्रॉफिट वाढला, रेव्हेन्यू वाढलं, मार्जिन कमी झालं. ग्रीव्ज कॉटन, ग्रीव्ज कॉटननी ई व्ही ऑटो रिक्षांच्या विक्रीसाठी त्याच्या मार्केटिंगसाठी करार केला. आज पुष्कळ रिझल्ट लागले, पण या चायनाच्या गोंधळामुळे मार्केट वेगाने पडायला सुरुवात झाली, त्यामुळे लोक हादरले. म्हणजे दहा दहा रुपये शेअरचा भाव झपाट्याने पडू लागला आणि काय झालंय हे समजायला मार्ग नाही. टी व्हीवर फक्त चायनाच्या इकॉनॉमी कशी ढासळत चालली आहे तेच सांगत होते, त्या व्यतिरिक्त काहीही सांगण्यात आलं नाही. पण मार्केट मात्र वेगाने खाली येत होतं, त्यामुळं सगळ्यांचे स्टॉपलॉस गेले गेले असावे. आज ट्रेडिंग कोणाचंही नीट झालं नसावं आणि हल्ली मार्केटमध्ये गेल्या आठवड्यातही व्होलटॅलिटी होतीच आणि आज नवीन आठवडा सुरू झाला तरी व्होलटॅलिटी सुरू आहेच. आता मला वाटतंय आपल्याला व्होलटॅलिटीला बरोबर घेऊनच ट्रेडिंग करायला शिकावं लागेल. बघूया काय काय होतंय ते. आपली भेट उद्याच्या सकाळच्या व्हिडिओमध्ये होईल. नमस्ते.